नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आता लवकरच श्रावण महिना चालू होणार आहे. तर श्रावण महिना चालू होण्याच्या आधी आपण जो सण साजरा करतो ती म्हणजे गटारी. तर गटारी स्पेशल आज मी तुम्हाला कोकणी पद्धतीने मटण कसे बनवायचे हे दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो मटण आणलेले आहे. हे मटण मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आता हे धुतलेले मटणाला आपण वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये मटण घ्यायचे, त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचे आणि चवीनुसार ह्यामध्ये आपण मसाले घालून घ्यायचे. मी इथे एक चमचा तिखट घातला, एक चमचा आलं लसणाची पेस्ट घातली, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घातले आणि थोडासा मटण मसाला घातला आणि सर्व मिश्रण आपण आता हे मटणाला लावून घ्यायचे. आता आपण हे भांडे गॅसवरती ठेवून मटणाला पंधरा मिनिटांसाठी वाफ आणायची. बघा इथे पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या मटणाला वाफसुद्धा आलेली आहे. चला तर आता आपण मटणासाठी लागणारे वाटण कसे तयार करायचे हे बघूया. त्यासाठी मी इथे सात ते आठ कांदे कापून घेतले. आता हे उभे कापलेले कांदे आपल्याला एका पॅनमध्ये घालायचे आणि हे लाल रंगाचे होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता यामध्ये मी थोडीशी काळी मिरी घातली आणि आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घातल्या. आता इथे आपण कांदा व्यवस्थित लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा इथे कांद्याला लाल रंग असा आलेला आहे, म्हणजेच इथे आता आपला कांदा भाजून तयार झालेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कांदा भाजून झाल्यानंतर आता इथे मी सुके खोबरे भाजून घेत आहे. सुक्या खोबऱ्याला सुद्धा व्यवस्थित असा लाल रंग आलेला आहे आणि आता आपले इथे सुके खोबरे सुद्धा भाजून तयार झालेले आहे. ते सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर सुके खोबरे एका मिक्सर जारमध्ये घालायचे आणि आता आपल्याला ह्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघा खोबरे इथे आता आपले बारीक झालेले आहे, ते मी कांद्यामध्ये घातले आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचे. पुन्हा तयार केलेले मिश्रण एका मिक्सर जारमध्ये घालून आपल्याला ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघा इथे अशा प्रकारे माझे भाजलेले वाटण तयार झालेले आहे. आता आपण मटणाला फोडणी घालून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी एक भांडे ठेवले. भांडे गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी दोन पळी तेल घातलेले आहे. इथे तुम्ही तुमच्या चवीनुसार तेलाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यामध्ये मी तमालपत्र घातले. त्यानंतर सात ते आठ लसूण ठेचून घातलेला आहे. एक वाटी बारीक चिरलेला कांदा घातला. थोडीशी कोथिंबीर घालायची. सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे. आता यामध्ये आपण मसाले घालूया. आपण इथे मसाले आपल्या चवीनुसार घालू शकतो. इथे मी एक चमचा तिखट घातला, अर्धा चमचा हळद, एक चमचा धणा पावडर, एक चमचा जिरा पावडर घालून सर्व मिश्रण एकत्र करायचे आणि ह्यामध्ये जे आपण भाजलेले वाटण तयार केलेले आहे ते घालून घ्यायचे.
वाटण व्यवस्थित घालून झाल्यानंतर आपल्याला हे वाटण तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. वाटणाला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपण वाटण तेलामध्ये शिजवून घ्यायचे. यावरती आता दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचे आणि वाटण आपण वाफेवरती चांगले तेल सुटेपर्यंत शिजवायचे. बघा, दोन मिनिटांनी झाकण काढायचे. इथे आता आपले वाटण छानपैकी शिजले गेलेले आहे, त्याचा कच्चटपणा हा निघून गेलेला आहे आणि त्याला तेलसुद्धा सुटलेले आहे. आता यामध्ये आपण जे हे वाफून घेतलेले मटण आहे ते घालूया. मटण घालून झाल्यानंतर ते आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे मी एक चमचा मटण मसाला घालत आहे. मटण मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता ह्यावरती झाकण ठेवायचे आणि आपल्याला पंधरा मिनिटं रशामध्ये व्यवस्थित असे मटण शिजवून घ्यायचे आहे. झाकण आता काढूया. बघा, आता झाकण काढल्यानंतर आता आपले हे झणझणीत असे तरीवाले मटण तयार झालेले आहे. आता ह्याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. तर तुम्ही पण अशा प्रकारचे मटण तुम्ही गटारीला नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुमचे मटण कसे झाले होते. चला तर तुम्हाला माझी ही आजची मटणाची रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.